आ, नको फोटो
तिथं नेलं, आता इथं आणलं.
कुठं?
गोकाडीला नेलत तिला.
बाई
हा काय ते गोखाडी.
लोक तिथं खाल्लेलं हागायला जातात, तुम्ही तिथं फोटो काढायला गेले.
आईला काय बायको भेटली, सगळं काम मलाच करावं लागतंय, सगळं झाडून घ्यावं लागतंय, पुसून घ्यावं लागतंय, स्वयंपाक करावं लागतंय, भांडे घासावं लागतंय, धुणं धुवावं लागतंय, फार वैताग आणला ह्या बायांनी.
हो दाजी, हो हे असं काय, तुम्ही हे पण काम करता?
काय करणार आता शीतल, आले दिवस. जर बायको म्हणली काम नाही केलं तर मी इथं राहणार नाही. अगं इथं लोकाला बायका भेटत नाहीत, मला भेटली कोणती कोण तर बायको जे म्हणन ते करावंच लागत आहे. पर्याय नाही, करतो आता मी, करावंच लागतं शेवटी. तुझ्यासारखी बायको नाही कोणाच्या नशिबात, नाही का?
काय म्हंटल?
अगं म्हणलं तुझ्यासारखी एवढी सुंदर बायको जर मला मिळाली असती तर मी सगळं काम केलं असतं. या आमचं येड खद्र भिताड
ऐका ना दाजी, तुम्ही काय सांगता सुंदर? अहो आपली बबली काय सुंदर कमी आहे का?
हे.
कसले फोटो काढती ती, हा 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 हा, काय ते नजारे असतात फोटोच्या बॅकग्राऊंडला, काय ती पोज देती. अरे वा वा वा, प्रत्येक फोटोला लाईक आहे बघा माझा तिच्या.
अय शीतल, तुला वाटलं काय ती फोटो काढती म्हणून ती एवढी भारी दिसती?
हा काय हा मग
अगं सगळं ते मी फोटो काढतो मी, कळले ना? मी फोटो काढतो म्हणून एवढी भारी दिसती, नाही ते आमचा भिताड.
तुम्ही
तुला सांगतो, साधं रोडनी जर चालली ना ती, कुत्र तर नाहीच बघत तिच्याकडे, पण माणसं तर लांबच.
हा
कळलं ना? हे माझ्यामुळे सगळं एवढे भारी फोटो, हे अँगल फिंगल लावायचं कार्यक्रम, त्याच्यानंतर फोटो काढले एडिटिंगचा कार्यक्रम, हे सगळं मी करतो. हे सगळं प्रशिक्षण माझ्या आजोबांनी दिलेलं आहे मला.
काय मल्टी टॅलेंटेड हो दाजी तुम्ही.
सोपं आहे का मग? आणि मग
तुम्ही झाडून काढता, भांडी घासता, धुणं धुता, स्वयंपाक करता, फोटो बी काढता.
पहिल्यापासून.
एवढे सुंदर फोटो.
त्याच्यामुळे मी तुला म्हणलो, तू जर माझी बायको असती ना तर तुझा असं भारी फोटो सेशन केलं असतं मी नाच खोळा. हे आमच्या भिताड तर नाही करू वाटत मला फोटो बिटो सेशन.
अहो मी काय म्हणते, आजच नवीन फोन घेतलाय बघा ना, मला पण फोटो काढून द्या ना जरा.
असं म्हणती.
हा
छान क्वालिटीचा आहे फोन तुझा, पण या फोन मध्ये कोणता आहे बघू.
चांगला आहे ना, भारी आहे ना फोटो?
ओके, या फोन मध्ये मीच जर फोटो काढले मीच तरच तुझे सुंदर फोटो येणार, नाही तर नाही येणार.
हा
कोणाकडून जर काढले तर नाही येणार, मी काढणार तुझे फोटो.
दाजी प्लीज माझे फोटो काढा ना,
हा, रिक्वेस्ट करायची गरज नाही, तुझ्यासाठी मी कधीही तयार आहे, तत्पर आहे फोटो काढायला. तुला अशा वेगळ्या वेगळ्या ठिकाणी घेऊन जातो आणि असलं भारी फोटो काढतो ना, तू बी म्हणली पाहिजेस काय दाजी काय फोटो काढलाय तुम्ही.
बबली सारखेच फोटो काढायची.
तिचं नाव सुद्धा घेऊ नको, तिच्यापेक्षा असे रापचिक फोटो काढतो. तू वेगळ्या वेगळ्या लोकेशनला चल, तू व्हायरल होणार फोटो काढला.
हा मी पण सोशल मीडियाची राणी होणार.
हा चल तुला राणीच करतो.
चला.
ये झाडू राहू दे तिकडे, यायला भिताड झाडी आमचं.
हा
चला शीतल मॅडम या इकडे.
कुठं आणलं या बाबांनी?
चल चल, हा बघ या आपल्या दोन चार म्हशी. ये इकडं, या गाई, घाबरू नकोस.
अहो भाऊजी, इथं शेणाचा वास येतो इथे.
वास येणार, वास येणार, काळजी नको करू. हे बघ, काहीतरी मोठं करण्यासाठी कष्ट घ्यावे लागतात, त्याच्याशिवाय माणूस मोठं होत नाही. हे शब्द माझे तुला तुझे फोटो व्हायरल झाल्यावर आठवतील. छान फोटो काढतो या म्हशीसोबत. ही आमची पिंकी. हा अशा अशी उभा राह, अशी थोडीशी. ओके, हा ओके, मस्त पोज द्या.
अहो या गोठ्यात कोण फोटो काढतं का भाऊजी?
विशेष काही केल्याशिवाय माणूस मोठा होत नाही, हे शब्द लक्षात ठेव. स्माइल दे, स्माइल दे, नाही मारत.
अहो ती गाय मारेल मला.
हा स्माइल दे, स्माइल दे, हा स्माईल, हा मस्त स्माइल दे. ओके, हा पिंकीकड बघ, पिंकीकड. ओके, हा पिंकीकड बघा, पिंकीकड.
पिंकी.
Okay okay okay. असले भारी फोटो आले तुला सांगतो, एडिटिंग केले तुला दाखवतो.
हा
एक नंबर. पिंकी तर अशी स्मार्ट दिसली, मग पिंकीपेक्षा तो स्मार्ट आहे. वाकडं तोंड करू नकोस. विशेष काही केल्याशिवाय मोठे होत नाही माणूस. हा आ, शेण काढताना घ्यायचं का एखादा फोटो?
शेण काढता नाही, तो पण घ्यावा लागेल.
हो, अरे विशेष काही केल्याशिवाय व्हायरल होत नाही. हा जाऊ दे, एक काम कर, हे खराटा घे. हा मस्त खराटा हातात धर फक्त. अरे हातात धर. हा खराट्यासोबत एक फोटो हाणतो तो. कळलं पाहिजे. ए नीट हस हस हस. हा आ, थांबा थांबा. हा खराटा दाख दाखव खराटा खराटा. Okay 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 okay. हा थांब, मस्त पैकी हस हस. अरे हस. तोंड तोंड जर झाकल्यावर कसा फोटो काढायचा मला तू सांग बरं. तोंड झाकल्यावर कसा फोटो काढायचा? हा
तुम्हाला वास कसा येत नाही हो?
आ, म- मला सवय ना. ही आमची पिंकी, ही चिंगी, ही संगी, आ, ही प्रतीक्षा, ती अपेक्षा, ती कविता, अशा सगळ्या मी एका लाईनीत आणलेल्या आहेत. आमच्या वर्गातल्या पोरींचे नाव होते ते, ते देऊन टाकलेले.
पण या तर सगळे एकाच कलरचे आहे, तुम्ही ओळखता कसं?
ओळखतं कसं? चिंगीकडे गेला का चिंगी माहिती, चिंगी आ, मग तिचा आवाज वेगळा तिथे चिंगी सारखाच आवाज येतो तिचा, म्हणून तिचं नाव चिंगी. संगी, संगी म्हणती आ, मग संगी अशी ओरडली का वाटतं आपल्याला ही संगी, कारण आमच्या वर्गातल्या संगीचा आवाज असाच भद्रा होता, आ आ अशीच करायची.
बरं आता ह्याच्यातली पंगी संगी संगी कोण आहे?
ही चिंगी, ही पिंकी, ही संगी, ही कविता, ती प्रतीक्षा, आणि सगळ्यात पलीकडे अपेक्षा आणि पलीकडे पहिले.
अच्छा हा हा हम्म. आता मी नेमकी कोणाकडे उभं राहायचं?
आता कोणाकडेच उभा नको राहू, आपल्याला पुढचं लोकेशन घ्यायचं, कारण यांच्यासोबत तुझं फोटो सेशन झालेलं आहे.
झालं ना?
चालेल. असली खतरनाक शेतकरी दिसशी ना तू. ए ए ए, पुसायचं नाही, हाताचा वास येऊन द्यायचा, त्याच्याशिवाय तुला मजा कळणार नाही. चल तू पुढे चल.
ये शीतल ये ये, हे तुला प्रेक्षणीय स्थळ ठिकाणी आणलंय मी. ये.
ओ दाजी, हे कुठं गोखर्डीला आणलंय मला?
हा. असं वंगाळवाणी बोलू नये. अगं हे गावातलं प्रेक्षणीय स्थळ आहे.
हे
लोक इथं सकाळ सकाळ सूर्यदर्शनाला येतात. हा, तुला काही वाटलं पाहिजे. तुला सांगतो, विशेष काही केल्याशिवाय माणूस मोठा होत नाही. तुला मी मागच सांगितलं का नाही म्हशीपाशी फोटो काढताना? हा,
अहो वासानी जीव चाललाय दाजी. शी, किती घाणेरडी जागा आहे.
तुला कसं वास येतो? मला तर येत नाही.
तुम्हाला कसं येईल? तुम्ही पण नाक दाबलंय ना.
हा नाही का, नाक दाबले आता दाबावं लागणार, थोडा फार वास आता सहन करावंच लागणार. पण इथं तुझे फोटो घेतो, विशेष काहीतरी दिसलं पाहिजे म्हणून आपण इथं फोटो घ्यायला आलेलो आहेत.
हम्म
हा हा, तो फोटो काढतो तो हा मस्त पैकी. हा
हम्म काढा
तो असं झाकून घेतलं का आता फोटो काढू मी? तो तोंड तर दिसलं पाहिजे, लोकांना काय बघायचं?
काढा.
नाक दाबलं काय लोकांनी, अरे लोक म्हणते तुला नाकच नाही, मग काय करायचं? मी ना नाकाचीच आहे तू.
आता मला श्वासच धरावा लागेल.
हे बघ हे बघ आता.
हा
हा मी नाक नाक मोकळं केलंय, तू बी माक नाक मोकळं ठेवा.
हा हा,
मस्तपैकी एक फोटो घेतो हा तुझा. हा मस्त बघा, पोज दे. तो जर अशी पोज दिली हो लोकांनी काय बघायचं? अगं माझी बायको तुझ्यापेक्षा फेमस होत. हे बघ, खोकू नको खोकू नको. हे बघ, तुझ्यापेक्षा माझी बायको फेमस होईन बरं का. मग मग तुला फेमस व्हायचंय का नाही तेवढं?
काढा लवकर काढा.
हा मस्त पोज दे, हे असं पोज दे, अशी अशी पदर, असा असा पदर बिदर घेऊन.
हा.
हा ओके ओके आ ओके, लय एक नंबर. आता अशी दे, अशी अशी. आता नाही तर हा अशी, ओके. हा हा ओके, एक नंबर. आता अशी दे, अशी अशी कशी, हा अशी दे, अशी अशी.
आता ए आओ, माझी साडी भरली सगळी खाली. चला निघा.
अरे यार चांगला फोटो काढीत होतो ना तुझा, लगेच नाही का? बरं चल अजून दुसऱ्या स्थळावर.
दाजी आता चांगल्या ठिकाणी घेऊन जा बरं.
हा अरे तुला शीतल मी अशा ठिकाणी घेऊन जातो तिथं कोणीच जात नाही, माणूस फक्त तिथं एकदाच जातो.
हा खरंच? अहो सगळं गाव म्हटलं पाहिजे काय शीतलचे फोटो आले, काय जागा शोधली शीतलनी.
अरे तुला तशा स्थळावर घेऊन जातो. आता दोन तीन स्थळ जरा चुकले असते पण तू काळजी नको करू.
हा
शेवटचं जे स्थळ आहे आपलं ते एक नंबर आहे, तू काळजीच करायची गरज नाही.
हा,
माणूस तिला फक्त एकदाच जातो, एकदाच.
अय्या असं कुठलं असतं?
चल ना दाखवतो मी तुला, चल चल.
चला ना.
तुला अशा ठिकाणी घेऊन आलोय आता मी. नाद नाही करायचा नाद.
हो दाजी, अहो असं काय करताय? अहो तुम्ही स्मशानभूमीत घेऊन आलात मला.
अरे काय मला सांगा ती काय? अगं इथं येण्यासाठी माणसं मारतात, मारतात माणसं. तुला म्हणलं होतं मी, माणूस तिथं फक्त एकदाच येतो, अशा ठिकाणी मी तुला घेऊन जातो. आणलं का नाही मग? अगं तू मला सांग, शहरात अशी नॅचरल ब्युटी आहे का कुठं?
हम्म.
तू व्हायरल होशील, तुझे फोटो व्हायरल होते, हे सगळे बातमीवाले सगळे तुझ्याकडे येते, असं माईक तुझ्या तोंडासमोर धरते, म्हणते तुमचं फोटो सेशन कोणी केलं तर तू माझं नाव घ्यायचंस, समजलं का?
आणि कोणी झपाटलं ना मग मी अजून डबल व्हायरल होईल, डबल.
नाही झपाटत, काही बोलू नको उगाच असं वाईट साईड मनात आणू शक आणू नको. मी तो चांगला फोटो काढतो, असं मस्त इकडं स्मशानभूमी दिसते आणि तू इकडे उभा राह, अशी मस्त फोटो काढतो तू, असा नाद खोळा विचारायचंच नाही. हा आपलं फोटो सेशन म्हणजे आपल्या बायकोचे फोटो बघितले ना तो, हा हे असंच मी विशेष ठिकाण तिला घेऊन जायचो तेव्हा
अहो बबलींनी कधी काढले स्मशानभूमीत फोटो? काही सांगता,
तो ना मग तिने नाही काढले म्हणून तर तुला आणलंय. सर काशी इकडं. हा मस्त.
माग कोणी नाही ना?
अरे कोणी खात मी असलो. अरे पंचकृषीतलं प्रतिष्ठित व्यक्तिमत्व आहे, भूत सुद्धा आपले मित्र आहेत, काळजी नको करू. नॅचरल ब्युटी, नॅचरल ब्युटी, एक नंबर, एक नंबर, एक नंबर. हम्म. तुला सांगतो लय व्हायरल होणार आहे तू, एक नंबर.
आयो
शीतल माय बायको मला फोटोत कस काय दिसती?
बायको दिसती कस काय? मीच आहे. तुम्ही हे हिचे फोटो इथं काढू राहिले का? काय चाललंय हे गावात तमाशा नाही काय? गचकन गचकन ढवळे ग.
गचपण ढवळी म्हणतात ना.
हा तेच गचपण ढवळे. तू काय करते इथं माझ्या नवऱ्यासोबत? तुला लाज नाही वाटत का? तू माझी मैत्रीण आहे खुशाल माझ्या नवऱ्यासोबत हिंडती?
अगं बाई मी फक्त दाजींना म्हंटल माझे छान छान फोटो काढा.
आ
अगं तुझे किती छान छान गोड गोड फोटो आहेत, म्हटलं चला कोणी काढले फोटो, म्हणून दाजींनी माझे फोटो काढले.
अगं बाई काय सांगू, माझे फोटो इतके भारी.
ते मला म्हणाले मी फोटोग्राफर आहे, फोटोग्राफर मी काढतो म्हणे माझ्या बबलीचे फोटो.
अग
कोणत्या बबलीचे फोटो ते काढतात? त्यांनी कधी माझे फोटो काढले? आणि फोटो काढायला अगं बया स्मशानभूमीमध्ये फोटो काढायला आले तुम्ही. अगं लागतील ना भर दिवसा भूत माग.
हम्म तो सारखं भूत नाही. अरे तूच एक भिताड आहे, हेच लय भयानक भूत आहे, हेच लागना आपल्याला.
हा ना? अगं बाई तुझ्या माहिती करता माझा नवरा कधी फोटोग्राफर झाला होता? कधी त्यांनी फोटो काढले?
ए माझा फोटोग्राफर होता, त्यांनी सगळं प्रशिक्षण दिलेलं आहे मला.
तुमच्या आजाला कॅमेऱ्याचा क माहिती होता का? माहिती होता का कॅमेऱ्याचा क?
हे मला म्हणाले की म्हणे काहीतरी असं वेगळं करायचं म्हणे, वेगळं वेगळं करायचं, मग तू व्हायरल होशील मला म्हणाले.
कुठे गेले होते फोटो काढायला?
ब ते ते
खरं खरं नसतं सांगायचं सगळं. फोटो दाखव तिला, फोटो दाखव.
त्यांनी मला म्हशीच्या गोठ्यात नेलं. हा त्यांनी मला ते
हा दाखव फोटो.
तिथं नेलं, आता इथं आणलं.
कुठं?
गोकाडीला नेलत तिला.
बाई ग,
हा काय ते गोखाडी
लोक तिथं खाल्लेलं हागायला जातात, तुम्ही तिथं फोटो काढायला गेले.
म्हणून इतका घाण वास येत होता.
अगं शीतल,
अरे अर्धा तास झाला तुला लिहून, आता कोण कोकती.
अहो काय चाललंय तुझं तुमच्या दोघांचं? आणि माझ्या नवऱ्याला काय फोटो बिटो काढतात नाही? बघ बरं ते एकदा फोटो कसे काढले बघ, दाखव दाखव कसे फोटो काढले.
दाखवते ना.
हा
अगं, चांगले काढले असतील ग.
बघू.
हे बघ. हं?
माझा नवरा आहे तो.
पुण्यासारख्या चुकून आला असेल तो.
हं? हं?
काय तोंड आहे हे? काय माणूस अंतविधी करून आल्यावर हात धुवायचं ठिकाण याला हपशी म्हणता.
अरे चुकून आला ते मोबाईल जरा खराब आहे ना ते तिचा.
हा हे काय ते दंड पाहत होते काय ते? आणि हे काय हाताचा पदर मुजित होते काय? आणि हे काय तोंड पाय बरं
अहो दाजी, काय काढलं तुम्ही?
खराटा.
अरे देवा.
हे काय ते म्हशी सोबत तुझं तोंड, अगा गा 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 गायांसोबत आय गा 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 ते मग गाईचं ढुंगण दाखवू राहिले. अगं काय खरंय तुझं, कुठं त्या नवऱ्याच्या नादी लागते माझ्या.
अहो दाजी, मला वाटलं तुम्ही एक नंबरचे फोटोग्राफर असाल. काय आपली बबली दिसते फोटो मध्ये.
जात निघ घरी तुझ्या इथे, त्या घरी निघ तुझ्या पहिले.
म्हणलं
तू तुझ्या घरी जा, माझ्या डोळ्यासमोरून जायचं मी माझ्या नवऱ्याला पाहते.
हे असे फोटो अपलोड केले ना मी व्हायरल नाही, काहीतरी वेगळंच होईल माझं.
हा
थांब ना, चांगले काढतो मी, थांब.
चांगली काढतो, चांगली काढतो.
बसा मशानात आता.
हा बाया दिसल्या, बाया दिसल्या.
अगं नाही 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 नाही.